तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा, आता आम्ही आलोय जिंतीत. आता सकाळच्या 8 वाजले. आवरून आवरून आणि ताईंनी शेंगाच्या पाटीत बसवलं बघा. आल्या आल्या पिवड्याला इथं. राधूने आंघोळ केली. आता आंघोळ पण केली नव्हती राधा, हाय का नाही राधा? काल कधी आली मला ना सांगताच आली. कशी शेंगाच्या पाटीत बसून शेंगा खाते. आणि पिवड्याला मी आज नवीन ड्रेस घातलाय बघा. नवीन नवीन कपडे आणले आणि कृष्णाने पण नवीन कपडे घातले. आणलंय की. हा, दाजीपाशी मम्मीचा मोबाईल. तर आता मी ओमाला पण ड्रेस आणलाय बघा, ती पण देते ओमाचा पण ड्रेस. कस काय आवाज सुटे?
फोडून देऊ होय. काय म्हणता हो?
शेंगा देताय तिला पुढून. काय करताय काय?
तिला ते तिखट लागले.
तिखट काय खाल्लंय?
तिखट होते.
कुरकुरू वय. ए कृष्णा, ओमाचा ड्रेस आण रा. कृष्णा गेलाय गाडीकडे ओमाचा ड्रेस आणायला. आण तो. कृष्णा गेलाय. ओमा, ओमा, काय मी तुला ड्रेस आणलाय की. इकडे बघ की, काय झालं? अरे काय झालं? काय झालं?
तुला काय त्या ब्रश नाही आणला का?
त्याच्यामुळं वय असं दे हातात. ओ कपडे आणले नवीन ओ कृष्णाने. बघू दाखव रे, रडतोय की.
गाडीत भूत आहे, गाडीत भूत आहे.
बुतय वय. ओ मला सांग. ओ नवीन कपडे आणले, दाखव बरं ओमाला. ओ ओमाला तशी नको टाकू खाली. बाकीने खालीच फेकून देतोय. हो का हो हो, कसला भारी मस्त टी शर्ट आहे. तू घालणार का? हो.
घालतो लगेच.
पिवड्या
कुणाला चारती?
ओमाचा ड्रेस. मी काय कपड्यांचा व्हिडिओ घेतला नाही, घेईन म्हणलं तसंच राहिला. तर ओमाला मी घालायला कपडे आणलेत बघा. ओमा धर तुझे कपडे धर.
तू तिकडं वामाला कपडे आणले
पिवळ्या बसन हे पॅन्ट.
हा
आणि हो की इकडं
दुर्गा माझं.
धर तुझे कपडे, देऊ नका कोणाला.
कुरकुरं चारती मांजरांना. ये म्हण्या म्हणे ये.
काकानी घेतल्यात. काय म्हणलं ताई?
मण्याला जॅक्याला कुरकुरं चारले हिने सगळं. शेंगाच्या पाठीत बसून शेंगा खात होती. कधी आली इकडं?
यांनी घेऊन आले सिटी.
होय.
शेंगा खाऊन खाऊन कटाळे शेंगा.
बघा आज सकाळ सकाळी ना वा वा हा हा हा. सकाळ सकाळ आमच्या आंघोळ्या पण नाही झाल्या तर हे सगळे हजर झाले तिथं. बघितलं का? इतक्या लवकर वाटलं पण नव्हतं तुम्ही इतक्या लवकर येता म्हणून.
तरी भाऊजींना फोन लावला अगोदर सांग.
मला गेला असतं तर मी लय उरकलं असतं. अगं मला माहितीच नाही इतक्या लवकर तुम्ही येता. म्हणलं 9-10 वाजता तुम्हाला यायला तवर होतंय आपला आंघोळ्या चहा नाश्ता पाणी.
मी पण फोन लावला नाही.
लावायचं असं फोन निघाला ताई निघालोय म्हणून.
नाही फोन लावला.
हा, प्रत्येक वेळेस आग यायचंय म्हणून माहिती, पण इतक्या लवकर यायचं म्हणून काय माहिती.
मला माहिती तुम्हाला यायचे म्हणून.
आव हा हा हा
ते कुरकुर चारले
हा धरा. फक्त माझ्या एकटीची आंघोळ झालती तेव्हा ही आले ती. आता दाजींची आंघोळ झाली, दाजींनी राधिकाला पण आंघोळ घातली त्यांच्या बरोबर. आणि आता गेले देवाला पाणी घालाय तुळशीला. इकडं मस्त असं बघा, आमचं रोजच असतंय ती देवाला.
तुळशीला रोज पाया पडायचा, देवपूजा करायची.
हा, देवांना जाग करायचं, जायचं देवांवरती पाणी शिंपडायचं, उठा म्हणायचं, झाली दिवसाची सुरुवात आणि लागायचं आपल्या कामाला. तर शेंगदाणा खा.
चला आता मला ताईंनी कांदा कापाय सांगितलंय पोहे बनवायला.
पोहे बनवायच्यात पाडदिशी कांदा कापून घे आता, कांदा मिरची.
कांदा आणि मिरची आणि तेवढंच.
हा, आज माहेरात आल्यासारखं नको बसू, प्रत्येक वेळेस बसती, आज नको बसू.
आम्ही अजिबात काय सध्या करणार नाही.
तुला तिथं असतो तुला काम रोज असतो, तिथं आराम नसतो थोडा पण.
अयो
पण इथं आल्यावर थोडस कॅमेरा घ्या का कुणीतरी, मग तिथं आल्यावर थोडासा एवढा तेवढा आराम भेटतो, पण आता आराम नाही.
नाही मी घेते असं.
कांदा चिर आणि हे कर, मी पोहे भिजवते, चहा ठेवते, ताशा तू दूध घेऊन ये. चल बाकी लेकरं स्वतः तुम्ही मांजराला जास्त घालतं खायला.
हा काम सगळ्यांना. तुम्ही आंघोळ करा प्रियंका ताई.
हो हो इकडे बघ.
हा राधिका ना रोज पिवड्याला बोलायला शिकवते ताई.
हा
हाय ना राधा?
मामाने बरं रात्री खायला आणून ठेवलं होतं.
हाय ताई. ताई राधा रोज शिकवते बोलायला.
हा? होय होय.
आत्या आत्या
आत्या म्हणते बाबू तू म्हण आत्या आत्या आत्या.
हा मग काय पिऊ आता तू म्हण तू तू
तिला तिला तिखट लागलं, हो हो करती या, हो करती.
अयो कसं त्या माझ.
तर चला मी घेते उरकून, टाइमपास करून. माझ पिलू तिकडे जाऊन काय करते, पिल्या काय करतो?
ए ए का मांजराला टाकतोय कृष्णा कुरकुर.
बर चला.
मग का रुसून बसलाय. लाका मी कपडे दिले की तुला नवीन. दी मम्मीकडे घाण होत्यात. ओ दारा ही कपडे ताई.
मामा हिला पाणी द्यावं. पाणी
आंघोळ करून घाला.
पूजा कलर चांगला आहे पण सगळं घाण करून टाकलं.
ओ कृष्णाने कलर ना त्याचा कलर त्यांनी घेतलाय लय भारी.
ते ठेवायचं.
सकाळी जी एकतर कळ काढली होती सागरनी, नवीन कपडे घाल नवीन कपडे घाल. मग त्याला ती कपडे दिली आणि दुसरी ठेवली त्याची कपडे काढून शिंदी वय फोडून. आता काय शेंगाचं हेच करायचंय.
शेंगा फोडून दिले ते.
हात खाते का शेंगदाण खाते?
आवराय चावली नाहीतर पोहे पण घेऊन आलाय भिजाय घालायला.
आपण की आता लवकर उठायला काय झालं?
काय
आवडले होते की तुम्ही पाणी घ्यायला.
बस का?
बास लय झालं.
सगळ्यांना थोडं थोडं द्यायचं.
धर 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 धर
थोडं थोडं का पोटभर खाऊ दे की, सगळं घालते की मग भिजायला.
मग घाला, सगळं घाला, घाला
धर
आणखी
भिजायला.
धर धर धर.
कांदा आपण 2-3 कापू मग.
चार पाच कापा.
मला आलं 2-3 किलो कापू म्हणते या. पोहे अर्धा किलो, पोहे अर्धा किलो, कांदा 2-3 किलो.
2 किलो. ह्या दोघांचं काय चाललंय मस्तपैकी. ते रडत होता, लगेच गप बसवलं कृष्णाने. काय आता आव
थोडं धर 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 चाल धर.
तिकडे त्या दोघांची चालली स्क्रिप्ट, बावड्या समजून सांगतोय तात्याला.
आ खाल्लं माहितीये का?
हे कॅमेरा घेऊन बसलाय.
हो चाव. वहिनी सांग, आत्याला सांग, आत्याला सांग.
अरे अजून आंघोळ्या व्हायच्यात माणसाच्या, नाश्ता व्हायचाय, तू तोवरच कॅमेरा घेऊन बसलाय. काय बाबू काय?
माझं रेडी तयार ऍक्शन म्हणणार आहे फक्त.
हा म्हणे ऍक्शन पहिले करते.
आल्या आल्याच त्यांनी म्हणलेलं कॅमेरा लाव सागर, लवकर जोड. हाय सागर,
मग काय,
कशाचा लवकर जोर येतं ह्यांचं उरकलं नाही ते गप्प आंघोळ पाडतशी
त्याच्यामुळे लवकर जोडला.
पाणीच नाही तापलं.
झालंय सोमट घे आता.
आयो आंघोळ करायची.
पाणी गार असलं तर माझं गरम पाणी कसं आंघोळ करायची,
अगदी अगदी. भाऊजी तिकडे स्क्रिप्ट सांगते
चला बाबा टाका करू.
सगळं गार पाणी आंघोळ.
आणि भाऊजी तिकडे भाऊजींना आंघोळ करायची. भाऊजींची कधी आंघोळ होती काय माहिती. तोपर्यंत पोहे. राधा तुझा आवर. पप्पा माझ्याशी म्हणलं शूटिंग आहे.
घालायचे का ग बाळा? होय का राधा?
स्वीटी शेंगा खायला भेटल्या नाहीत आव.
घालायचे का? होय, आता करू देईल ना तुम्हाला शेंगा टिचून मग
असं काय ते टचून नाही, काय ते उबळून शिजून शिजून.
उकळायचा. हा
बॉईल शेंगदाणे.
हा बोल शेंगा. तिचं ऐकते कधी कधी म्हणतोय म्हणून सागरचं मी वाट बघत होती, ती येईना मला एक शब्द तोंडात. त्याच्यामुळे भाजून उकडून मला ती बॉईल तरी मला तरी वाटतच होत
बर, करू करू टिचून.
ए बॉईल म्हणजे काय सांग, सांग बॉईल म्हणजे काय असतं सांग.
कधी. काय बसते
तुम्हाला नाही माहिती, विचारा त्याला.
शंभू जाऊन बसलं तिकडं. शंभू
पिवळ्या दे इकडं.
अहो का बसलाय तिकडं जाऊन? तर ताईंनी घेतल्या बघा सगळ्या शेंगा काढून रानातल्या. मी यायच्या आधीच काढल्या, म्हणलं नको हिला त्रास आल्यावर. होय ताई, मी यायच्या अगोदर शेंगा काढल्या, हिला नको त्रास म्हणून.
पुढचा मग काय म्हणलं परत कशाला तुला दिवसभर त्रास, शेंगा शेंगा तोडायच्या, भुईमुग उपटायचा, ती याल उठायचं. आपलं काढून घ्यावं म्हणलं यायच्या आधी.
हा तेच की, आधीच काम कटाळी, काम करू लागत नाही.
मग काय त्याच्यामुळे म्हणलं आपलं
शेंगा कधी काढायची? मुग जा आंघोळ कर दुर्गा.
घेतल्या काढून.
शेंगा झाल्या बघा सगळ्या काढून. आता भाऊजी ते आंघोळ करताना आता शूटिंग तयारी बघतो आणि पोहे करते. आज दिवसभर ब्लॉग घेते मी, काय होतंय काय नाही ती.
तू का पोटभर मी नाही खाल्ली. वाटलं होतं पण तू खा.
तर चला, ओमाचा ड्रेस कसा वाटतंय बघा, आणि पिवड्याचा आणि कृष्णाने पण घातला आज नवीन ड्रेस. तर चला ब्लॉगचा इथंच करते, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.